नमस्कार, मी असलम मुल्ला, आपण पाहताय कराड वार्ता. आज आपण बातचीत करतोय भाजपचे जे कराड शहराध्यक्ष होते एकनाथ बागडी यांच्यासोबत. अर्थातच कराड नगर परिषदेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलंय, या संदर्भात मी त्यांच्याशी बातचीत करतोय. नमस्कार, कराड वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. आणि पहिला माझा सवाल असा आहे की आता कराड नगर परिषदेची निवडणूक येऊ घातलेली आहे, कशा प्रकारे व्यूहरचना असतील भाजपच्या?
नमस्कार. नमस्कार. आज अ, भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जे भारतीय पा- जनता पार्टीचे वरिष्ठ लोक आहेत यांनी सर्व ही रचना आधीच ठरवलेली असते, कशा पद्धतीने काम करायचं, काय करायचं, सगळं ठरलेलं असतं. ही रचना स्थानिक जे आमचे नेते आहेत, आमदार माननीय अतुलबाबा भोसले यांच्या अ, नियोजनाखाली ही यावेळची निवडणूक होईल.
दुसरा एक असा साहेब सवाल होता की किती वर्षापासून आपण राजकारणात सक्रिय आहात, आपल्या घराण्याला राजकारणाचा वगैरे वारसा आहे का आणि कोणाची प्रेरणा घेऊन तुम्ही राजकारणामध्ये आलात, कशा पद्धतीने वाटचाल केली?
मी जवळजवळ पंधरा वर्ष भारतीय जनता पार्टीमध्ये काम करतोय. कायमच भारतीय जनता पार्टीचे विचार आचार मला आवडत असल्यामुळे मी या पक्षात काम करतो. माझ्या घराला कोणताही अ, राजकारणाचा वारसा नाही. कोणी माझ्या घरात मोठे नगरसेवक किंवा काय असे कोणतेही मागचा वारसा कुठलाच नाही. फक्त समाजसेवेची अ, आपल्याला असलेली एक सवय आणि तुमच्यासारखे चार जे मित्र आहेत त्यांच्याबरोबर समाजकारण करण्यात शिकलो, हेच माझे सगळे असे सहकारी, हेच माझे मा- वारसा म्हणलं तर हरकत नाही.
आजपर्यंत तुम्ही भाजपचे शहराध्यक्ष होता, कशा पद्धतीने शहरामध्ये सामाजिक कार्य तुम्ही केलेलं आहे?
पहिल्यांदा ज्यावेळी मला अ, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून शहराध्यक्ष म्हणून नियुक्ती केलं, त्यावेळी शहरात अनेक वर्ष बहुजन समाजात अनेक अ, जे माझे मित्र आहेत त्या सर्व समाजात वावरत असल्यामुळं मला या शहरातल्या गल्लीबोळांचा सगळा अंदाज आहे. गल्लीबोळातील सर्व माझे मित्र जे आहेत त्यांच्याशी माझ्या बैठका वारंवार होत होत्या, बसत होतो आम्ही. सामाजिक कार्य असेल किंवा काय असेल, शहरातल्या अनेक घडामोडीसाठी आम्ही एकत्र बसायचो. आणि हे बसत असताना माझी मैत्री खूप मोठ्या प्रमाणात या शहरात आहे. पक्षवाढीसाठी मी या सर्वांना भेटून माझ्या पक्षाचे विचार, माझे जे वरिष्ठ नेते आहेत, माझा पक्ष आहे माननीय नरेंद्र मोदी साहेब यांचे विचार या तळागाळातील सर्व माझ्या मित्रांना समजावून सांगून एक भक्कम या शहरामध्ये अ, भारतीय जनता पार्टीचं नेटवर्क आम्ही तयार केलं सर्व मित्रांना बरोबर घेऊन. आणि एक अ, शहराची मजबूत अ, म्हण- फळी म्हटलं चाललं म्हणजे बूथ अध्यक्षाची फळी असते ती मी या अ, शहरामध्ये निर्माण केली, ही माझ्या सर्व मित्रांना बरोबर घेऊन.
एकंदरीत भाजपची काय सध्याची स्थिती आहे, कशा प्रकारे भाजपला वातावरण आहे शहरामध्ये?
आता भाजपला शहरामध्ये एक चांगलं वातावरण आहे. या ठिकाणी आमचे खासदार माननीय छत्रपती उदयनराजे भोसले महाराज आहेत, आमदार आमचे माननीय अतुलबाबा भोसले आहेत. त्यामुळे आमदार खासदारपासून सगळं अं, जे वरिष्ठ काय म्हणायचं याला जे राजकीय वरिष्ठ आहेत मोठमोठे, ते सगळे आमचे भारतीय जनता पार्टीचे सध्या आहेत. त्यामुळे येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीत सुद्धा भारतीय जनता पार्टीचाच अ, नगरसेवक असेल, नगराध्यक्ष असेल.
आज माजी नगरसेवक इंद्रित गुजर, आप्पा माने यांच्यासह काही जणांचा भाजपमध्ये प्रवेश होतोय. अं, कशा प्रकारे आपण या प्रवेशाला पाहणार आहात आणि अं, काय आपला अं, संदेश राहणार आहे?
मी या सर्वांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागतच करतो. भारतीय जनता पार्टीमध्ये जे येतील त्यांचं स्वागत करणे हा माझं शहराध्यक्ष, माजी शहराध्यक्ष म्हणून कर्तव्य आहे. त्याचबरोबर अनेक असे अ, चांगल्या विचाराचे लोक आज भारतीय जनता पार्टीमध्ये येण्यात इच्छुक आहेत. आम्ही त्या सर्वांचं स्वागत करतो.
अं, एकंदरीत हे होते अं, भाजपचे अं, कराड शहर अध्यक्ष, माजी अध्यक्ष आहेत. त्यांनी असं सांगितलं की भाजपमध्ये येणाऱ्याचं अं, स्वागत केलं जाईल. त्याचप्रमाणे जे नगर परिषदेची होऊ घातलेली जी निवडणूक होणार आहे याच्या संदर्भात जे उमेदवारीसाठी जे निर्णय असेल, कोणाला कोणत्या वार्डासाठी उमेदवारी द्यायचा आहे याचा निर्णय जे आहे ते पक्षश्रेष्ठी तसेच इथले स्थानिक नेते, कराड दक्षिणचे विद्यमान आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले व इतर अ, काही जे मोजकी मंडळी आहे ते निर्णय घेतील आणि ठरवतील. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी. नमस्कार.